भारतीय संस्कृतीत तुळशीची पूजा केली जाते. पूजा केवळ दिखाव्यासाठी नसून तुळशीचे खरे औषधी रूप आणि वैज्ञानिक महत्त्व असल्याचे मानले जाते. अलीकडच्या काळात अमेरिकेसह युरोप, मिडल ईस्ट आणि ईस्ट आशिया या देशांमध्ये तुळशीची मागणी झपाट्याने वाढत आहे. संशोधनातून तुळशीमध्ये कॅन्सर विरोधी आणि अँटी एजिंग सारखे गुणधर्म असल्याचे आढळले आहे. याच कारणामुळे अनेक परदेशी कंपन्यांनी तुळशीवरील पेटंट मिळवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु भारतीय शास्त्रज्ञ आणि न्यायालयांनी या प्रयत्नांना जोरदार विरोध दर्शवला. भारतीय पारंपरिक ज्ञान आणि जनुकीय साधनांवर पेटंट देण्याच्या विरोधाची भूमिका स्पष्ट करण्यात आली, कारण जर या औषधी वनस्पतींवर पेटंट मिळाले तर अँटी एजिंग सारख्या दाव्यांवर आधारित औषधे तयार करून परकीय कंपन्या जागतिक बाजारपेठेत नियंत्रण मिळवू शकतात. याआधी नीमसारख्या आणि हळद या इत्यादींसारख्या औषधी वनस्पतींवर पेटंट देण्याच्या प्रयत्नांमुळे बायोपायरसीचे वाद निर्माण झाले होते. त्याचप्रमाणे तुळशीच्या बाबतीतही बायोपायरसीची भीती व्यक्त केली जात आहे. म्हणून भारताच्या पारंपरिक औषधी ज्ञानाचे संरक्षण करण्यावर भर दिला जात आहे. तुळशीचे औषध महत्त्व मान्य करताना त्याच्या पेटंटीकरणाला विरोध करणे ही भारताची स्पष्ट भूमिका आहे.